वादळी पावसामुळे हलकर्णी परिसरात चिखलाचा अक्षरशः सडा. तेरणी रस्त्यावर वाहन चालवताना नागरिकांची तारेवरची कसरत. बुगडीकट्टी यात्रेच्या पार्श्वभूमीवर वाहतूक ठप्प, व्यापाऱ्यांची अडचण.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी परिसरात सोमवार आणि मंगळवार दुपारी आलेल्या वादळी पावसानं अक्षरशः कहर केला. जोरदार पावसामुळे हलकर्णी ते तेरणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर चिखल साचल्यानं वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागतीये. सुमारे एक तास कोसळलेल्या पावसामुळे रस्त्यावरील वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली असून विशेषतः यात्रेच्या काळात बुगडीकट्टीमध्ये जाणाऱ्या नागरिकांना, व्यापाऱ्यांना आणि मालवाहू वाहन चालकांना प्रचंड अडचणींना सामोरं जावं लागतंय. बागवान यांच्या शेताजवळून तेरणी हद्दीपर्यंत गेल्या तीन महिन्यांपासून सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे आधीच रस्ता खड्डेमय होता. त्यात पावसामुळे काळ्या मातीचा चिखल साचल्यानं वाहनं चिखलात अडकत आहेत. दीड किलोमीटरचा हा मार्ग वाहनांसाठी धोकादायक बनलाय. चिखलामुळे वाहन ढकलत नेण्याशिवाय दुसरा पर्यायच उरलेला नाही. बुगडीकट्टी इथं सुरू असलेल्या श्री महालक्ष्मी देवी यात्रेच्या पार्श्वभूमीवर यात्रेकरू, व्यापारी, मालवाहू चालक आणि दुचाकीस्वार यांच्यासाठी या रस्त्याची स्थिती वाईट झाली आहे. यात्रेच्या गर्दीमध्ये वाहनांनी चिखलातून मार्ग काढणं मोठं संकट ठरतंय. तातडीनं या रस्त्यावर मुरूम टाकून रस्ता प्रवासायोग्य करावा अशी मागणी आता ग्रामस्थांकडून होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.